लक्षात ठेवा, तुमच्या भ्रमाचा भोपळा, मिटकरींची शरद पवारांवर घणाघाती टीका. अजित पवारांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि पक्षाचे दोन गट पडले. हे दोन गट आगामी लोकसभा निवडणुकीत आमनेसामने येतील. लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा ननंद भाऊजेंचा संघर्ष रंगणार आहे. अशात आता अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांची साथ सोडली. काकांनी काहीही दिलं नाही असं म्हणणं चुकीचं आहे. आतापर्यंत अजित पवारांचं ऐकलं, आता मात्र हा निर्णय पटलेला नाही असं श्रीनिवास पवार यांनी म्हटलंय. श्रीनिवास पवार हे अजित पवार यांचे मोठे बंधू आहेत. ते उद्योजक असून कृषी आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात त्यांचे व्यवसाय आहेत. अजित पवार हे आपल्या आयुष्यातला प्रत्येक महत्त्वाचा निर्णय श्रीनिवास पवारांशी चर्चा करून घेतात असं कायमच सांगितलं जातं. श्रीनिवास पवार हे राजकारणात सक्रिय नाहीत, मात्र कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये ते नेहमी दिसतात. आता प्रत्येक नात्याची एक्सपायरी डेट असते असं म्हणत त्यांनी अजित पवारांची साथ सोडली. अजित पवार जेव्हा not reachable असतात किंवा पक्ष आणि राजकारणापासून काही वेळासाठी दूर असतात तेव्हा ते श्रीनिवास पवारांच्या घरी असतात असं सांगितलं जातं. परंतु त्याच श्रीनिवास पवारांनी आता अजित पवारांवर संताप व्यक्त केला. श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांवर नाराजी व्यक्त केल्यानंतर अजित पवार गटाने प्रतिक्रिया दिली. अजित पवार गटाचे प्रवक्ते आणि विधान परिषदेतील आमदार अमोल मिटकरी यांनी श्रीनिवास पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावर टीका केली. मिटकरी म्हणाले, श्रीनिवास पवार आजपर्यंत कधीही राजकीय क्षेत्रात दिसले नाहीत. ते त्यांचे व्यवसाय सांभाळत होते, परंतु आता त्यांनी राजकीय भाष्य केले. परंतु अजित पवार यांनी याआधीच याची कल्पना देऊन ठेवली होती. अजित पवार म्हणाले होते की कदाचित माझ्या कुटुंबातील माणसं माझ्याबरोबर नसतील, परंतु बारामतीची जनता हाच माझा परिवार आहे.